मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम अभियानाचा शुभारंभ. राज्यातील सर्व महापालिकांनी 1 लाख झाडे लावावीत असे निर्देश दिले असून त्याचप्रमाणे सर्व महापालिका वृक्षारोपण करत आहेत. पर्यावरणाचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने वृक्षारोपण करणे भविष्याची गरज असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. एक पेड माँ के नाम या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन प्रत्येकाने आपल्या आईच्या नावे एक झाड लावावे असे आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी नागरिकांना केले. ठाणे महानगरपालिका, महाराष्ट्र वन विभाग, ग्रीन यात्रा आणि टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री हरित ठाणे 1 लक्ष वृक्ष लागवड या अभियानाअंतर्गत एक पेड माँ के नाम या अभियानाचा शुभारंभ वृक्षारोपण करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात करण्यात आला. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Thane.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.